नमस्कार बाळा, तुझे नाव सांग.
ओवी पांडुरंग पाटणकर.
शाळेचं नाव?
केशवर बाळासाहेब विद्यालय सेलू.
वर्ग?
पहिला.
तर आपल्याला हे बाळ आता भारतातील राज्य आणि राजधान्या सांगणार आहे. पंजाबची राजधानी?
चंदीगड.
गुजरात?
गांधीनगर.
महाराष्ट्र?
मुंबई.
कर्नाटक?
बेंगलोर.
गोवा?
पणजी.
तामिळनाडू?
चेन्नई.
केरळ?
तिरुवनंतपुरम.
अं, छत्तीसगड?
रायपूर.
Very good. Madhya Pradesh?
Lucknow.
Bhopal?
Bhopal.
Uttar Pradesh?
Lucknow.
हां, आणि रा झा ह्याची राजस्थान?
Jaipur.
Very good. Tripura?
Agartala.
Sikkim?
Gangtok.
अं, Arunachal Pradesh?
Itanagar.
Very good. Uttarakhand?
Dehradun.
अशा प्रकारे जवळपास सर्वच राज्याची राजधानी आहे या ठिकाणी ही ओवी सांगू शकते. ओवीसाठी खूप खूप शुभेच्छा बाळा, खूप मोठी हो. शाळेचं नाव, गुरुजींचं नाव, आईवडिलांचं नाव तू मोठं कर. अशा प्रकारे या ओवीनं भारतातील राज्य आणि राजधान्या छान प्रकारे सांगितलेल्या आहेत.
नमस्कार.